नमस्कार. हो का, गावाकडं चुलीवरला आहार कसा आहे, गावरान खाणं आहे बघा. चुलीवरली भाकरी, भाजी, वा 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 वा, गावरान खाणं आहे हो का. बघा मित्रांनो, सगळ्यांनी बघा हो का, आमची म्हातारी भाकरी करते हो का. हा हो का, हो का, आपल्या घरी थोडे पिठाची मशीन आहे, भुशाची मशीन आहे, पिठाची गिरणी आहे, सगळं बघा व्यवस्थित बघा हो का. ही भुशाची मशीन आहे, ही पिठाची गिरणी छोटी आहे पण आपलं करतोय थोडं थोडं. बघा मित्रांनो, गावाकडला हो का भाजी बनवली, चुलीवरला आहार आहे हो का. हो का, हो का, भाजी बघा मित्रांनो, हो का कशी बनवली, कोबी कोबी, वा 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 वा. धन्यवाद मित्रांनो, थांबतो.